चला आज आपण बनवूया एकदम झटपट आणि टेस्टी असं खारं वांगं. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतले, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशा कोथिंबीरीच्या काड्या घेतल्यात, ज्या की कवळ्या आहेत हा, त्यांनी टेस्ट खूप छान लागतो. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेतले. एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. तर त्याच्यामध्ये आपण लाल लाल तिखट टाकूया, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे 2 चम्मच घेतले. वांगं थोडंसं झणझणीत असलं की छान लागतं खायला. हे तिखट आहे ना, जे खूप जास्त तिखट आहे. त्यानंतर आपण थोडं पाणी टाकून मसाला मिक्सरला बारीक करून घेतले बघा. आता एक भांड्यामध्ये हा मसाला सगळा आपल्याला काढायचा आहे. पाणी जास्त नाही टाकायचं, नाहीतर मग ते वांग्यात भरता येत नाही व्यवस्थित. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. वांग्याची भाजीमध्ये मीठ थोडं जास्त टाकायला लागतं, कारण ना वांगी सपक लागतं नाहीतर. आता पाव किलो वांगे आपण असे कट करून घेतलेले आहेत. ते हिरवे वांगे घेतलेत मी, थोडेसे गुलाबी असते ते चवीला छान लागतात. त्याला काटे असतात ना त्या वांग्याला, ते चवीला खूप छान लागतात. तसे चिरून घेतलेले आहेत आणि काळे पडू नये म्हणून आपण हे पाण्यात ठेवलेत. आता याच्यामध्ये हा आपण मसाला भरून घेऊया अशा पद्धतीने बघा. फटाफट आपण हा सगळा वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. त्यानंतर आपण इकडे गॅसवर कढई मांडली. कढईमध्ये आपल्याला 2 चमच तेल टाकायचे. तेल गरम झालं की याच्यात 10-12 कढीपत्त्याचे पानं टाकूया. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, तो पण टाकायचा आपल्याला. आणि कांदा ना छान गुलाबी रंग होईपर्यंत याला फ्राय करून घेऊया. लसूण मी वाटणात टाकलाय म्हणून इथे नाही टाकला, तुम्ही थोडासा ठेसून इथे लसूण टाकला ना तरी चालेल. कांदा 2-3 मिनिटं छान परतला की एक टमाटा घेतले. टमाटा ऑप्शनल आहे पण मला आवडतं म्हणून मी टाकले. त्यानंतर 1 चमच हळद टाकूया आपण. आणि आता आपण ना जे वांग्यामध्ये बघा पूर्ण मसाला भरून घेतलाय ना, ती वांगी टाकायची आपल्याला. आता वांग्यामध्ये भरून जो आपला मसाला उरलाय ना तो पण टाकायचा आहे. तो मसाला बघा हा एवढा असा मसाला आपला उरलाय, तो आपण सगळ्या याच्यामध्ये टाकू आणि मिक्स करायचं. 1-2 मिनटं वांगी छान ह्या मसाल्यामध्ये आपण परतून घेऊया. आता हे आपण खारं वांगं बनवतोय ना, तर याच्यामध्ये आपल्याला जास्त पाणी अजिबात नाही घालायचं. वांगं शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून थोडं आपण पाणी टाकूया. या तर तुम्ही याला वाफेवर सुद्धा बनवू शकता. त्याच्यात ताट झाकण मांडन ना त्याच्यावर पाणी टाकायचं, म्हणजे वाफेवर पण शिजलं जातं. तर मी इथे फक्त जे मसाल्याचं मिक्सरचं भांडण ते धुवून घेतले. थोडंसं पाणी टाकलं, जास्त नाही, कारण आपल्याला एकदम सुकं सुकं असं वांगं बनवायचं आहे, खारं वांगं. झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटासाठी याला छान शिजून घ्या. 5-6 मिनिटं झाले बघा आणि वांगं आपलं एकदम मस्त शिजलं, गाळ झालं एकदम वांगं 5-6 मिनिटामध्ये. आणि हे बघा छान असं याला तरी पण मस्त आली.
शेंगदाणे ना भाजून टाकले ना कालवणामध्ये तर चव पण छान लागते आणि भाजीला तरी पण छान येते. गॅस बंद करूया. वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. तर एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला माझी ही वांग्याची रेसिपी आवडली का मला नक्की सांगा. तर तयार आहे आपलं खारं वांगं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.